सिने व प्रशासकीय क्षेत्रातील दिग्गजांच्या उपस्थितीत तेजस्विनी महाराष्ट्र पुरस्कार सोहळा संपन्न. एस एस सिनेव्हिजन व आझाद फाउंडेशन यांच्या माध्यमातून मागील सहा वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रात कला, क्रीडा, प्रशासकीय, सामाजिक, राजकीय, उद्योग, शिक्षण, आरोग्य तसेच सांस्कृतिक या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रतिभावंत महिलांचा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरव करण्यात आले, जेणेकरून त्यांच्या उत्साहात वाढ व्हावी आणि इतरांना देखील त्यांच्या कर्तबगारीची प्रेरणा मिळावी या हेतूने दरवर्षी हा पुरस्कार सोहळा सिकंदर सय्यद आणि आदम सय्यद यांच्या संकल्पनेतून आयोजित केला आहे. यंदा तेजस्विनी महाराष्ट्राची या पुरस्काराने संपूर्ण महाराष्ट्रातील एकशे साठ प्रतिभावंत महिलांचा सन्मान मोठ्या दिमाखदार आणि सिनेसृष्टी व प्रशासकीय सेवेतील दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन एस एस सिनेव्हिजनचे डायरेक्टर सिकंदर सय्यद व आझाद फाउंडेशनचे अध्यक्ष आदम सय्यद यांनी केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कल्पना कपिले, पोलीस उपसंचालक, पोलीस उपसंचालक कार्यालय मुंबई, ए सी पी संजय पाटील, अनेक सुपरहिट चित्रपट आणि टी व्ही सिरियलचे दिग्दर्शक अर्शद खान, क्रिएटिव्ह रियालिटी शोचे दिग्दर्शक सलीम शेख, प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक हुमायूं कबीर, सारेगामा फेम निरुपमा डे, अभिनेत्री सिद्धी कामत, भारत सरकारच्या राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विजेते व आंतरराष्ट्रीय धावपटू इब्राहिम अरेभावी, रोजगार निर्मिती क्षेत्रात आघाडीवर असलेल्या टॅलेंट कार्प सोल्युशनचे संचालक डॉक्टर मेहबूब सय्यद या दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व कर्तबगार महिलांचा त्यांच्या कामगिरीबद्दल तेजस्विनी महाराष्ट्राची पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन TIMES OF PUNEचे सतीश राठोड आणि स्नेहा कुलकर्णी यांनी केले.
एस एस सिनेव्हिजन प्रस्तुत तेजस्विनी दोन हजार चोवीस हा मानाचा पुरस्कार आज स्नेहाराणी गायकवाड यांना मिळालेला आहे कला आणि साहित्यासाठी. तर मग TIMES OF PUNEमध्ये आपलं स्वागत. कला साहित्यामध्ये दोन हजार चोवीसचा तेजस्विनी पुरस्कार मिळाल्यानंतर कसं वाटतं आणि त्या पुरस्कारासाठी योगदान काय आहे आपलं?
मला खूप खूप आनंद झाला हा पुरस्कार मला मिळाला आहे, कारण मी पंधरा वर्षापासून साहित्य क्षेत्रात कार्यरत आहे आणि अनेक अनेक ठिकाणी मी कविता वगैरे सादर करते. माझा एक काव्यसंग्रह प्रकाशित आहे ओढंतरीची, आणि मला हा सन्मान दिल्याबद्दल खूप मनापासून सगळ्यांचे आभार मानते.
साहित्याबद्दल हा पुरस्कार मिळाला आहे, तर साहित्य लेखनाची आवड तुम्हाला कधीपासून आहे आणि कधीपासून लिखाण सुरू केलं तुम्ही?
साहित्याची आवड मला तर म्हणजे माझ्या आईकडूनच मिळालेली आहे, कारण माझी आई पण खूप छान कविता वगैरे लिहिते. हे मला सगळं म्हणजे आपली जन्म हा वारसामध्ये मिळालेलं आहे.
वारशामध्ये मिळालेलं.
आणि मी कविता कॉलेजच्या जीवनापासूनच लिहायला लागले, पण नंतर त्या लग्न झाल्यानंतर त्यामध्ये गॅप पडला आणि मग खरी कविता माझी चाळीसीनंतर सुरू झाली आणि ती आतापर्यंत चा चालू आहे.
तेजस्विनी दोन हजार चोवीस हा कला आणि साहित्यासाठी तुम्हाला पुरस्कार जो मिळाला त्याबद्दल TIMES of Pune तुमचे खूप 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 अभिनंदन.
धन्यवाद. <laughs>
कंचोडी. आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.